जय शिवराय मित्रांनो, मी भावेश पवार. आपण आपल्या यूट्यूब चॅनल hindkhor mawala याच्यावर भेट दिली आहोत. आपण Trimandir या ठिकाणी भेट देणार आहोत. तर अ, बँगलोर Pune हायवे इथे आपल्याला लागूनच हे मंदिर बघायला भेटतं. चला बघूया आपण हे मंदिर कसं आणि काय आहे.
मित्रांनो, आजची भटकंती आपण अशा मंदिराला देणार आहोत त्याचा इतिहास खूप प्रेरणादायक आहे. तर Pune बँगलोर हायवेला लागूनच हे मंदिर आपल्याला बघायला भेटतं. पुढे मुख्यद्वारातून आपण आतमध्ये गेलो असता आपल्याला त्या मंदिराचा पूर्ण परिसर बघायला भेटतो. या मंदिराचा इतिहास म्हणजे Trimandir म्हणजे तीन देवस्थानाचं मंदिर. मंदिर जिथे जैन, शैव आणि वैष्णव या पंथाचे देव एकत्र पूजले जातात असा हे मंदिर आहे. आणि या मंदिराची संकल्पना पूज्य दादा भगवान यांनी या त्रिमंदिराची स्थापना किंवा याची संकल्पना इकडे आणली आहे. त्यांचे मत असे होते की धर्माधर्मामध्ये खूप मतभेद आहेत आणि त्यामुळे लोकांमध्ये भांडणं होतात. ते थांबवण्यासाठी आणि लोकांना एकत्र ठिकाणी आणण्यासाठी याची Trimandir संकल्पना आहे. मंदिराच्या मध्यवर्ती गाभाऱ्यात भगवान भगवान सिंहगण स्वामींचे तेरा फूट उंचीची मूर्ती आहे. तसेच त्यांच्या तसेच त्यांचे श्रेष्ठ देव चंद्रायन यश देव आणि पंचांगुली यशिनी देवाचीही मूर्ती आहे. मंदिराच्या डाव्या भागात शिवलिंग, पार्वती देवी, हनुमानाची आणि गणपती असे यांच्या मूर्ती आहेत. आणि उजव्या गाभाऱ्यात गेला असता योगेश्वरी कृष्ण भगवान, तिरुपती बालाजी, श्री नाथजी, श्री भद्रकाली माता आणि अंबा माता यांच्या मूर्त्याही आपल्याला बघायला भेटतात. मंदिराच्या दोन्ही टोकांवर श्री पद्मनाभ स्वामी पंत यांच्या काळातील पहिले त्रितिक आणि संत शिरोमणी सो साईबाबा यांचे मंदिरही आपल्याला बघायला भेटते. मंदिराचे काम तुम्ही बघू शकता किती सुंदर पद्धतीने केलेलं आहे. असं कोरीव काम खूप छान पद्धतीने आपल्याला बघायला भेटतं. त्याच्या आजूबाजूलाचा निसर्ग खूप मन मिळाऊ आणि रम्य आहे. तर चला बघूया.